आज गुरुवारचा उपवास आहे, त्याच्यामुळे फळावरच भागवायचे. तर असा दरवाजा बसवून घेतलेला आहे बाथरूमला. ह्या फडाचं रान एवढंच राहिले आता नांगरायचं. हा पहिला लॉट जो आहे तो बाहेर मोकळा सोडलेला आहे आणि 2 नंबरचा जो लॉट आहे तो असा आत आहे. हे पण ज्यावेळेस आता थोडेसे म्हणजे हे सोडण्याच्याच ह्याच्यात झालेले आहेत, परंतु हे आणि हे मिक्स व्हायला थोडासा वेळ लागेल, त्याच्यामुळे ह्याला थोडंसं मोठं होऊ द्यायचं आणि मग आपण ह्यांना पण बाहेर सोडणार आहोत. सकाळी 6 वाजताच ह्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या सोडल्या होत्या. तसं दुपारी सोडत होतो आपण, परंतु आता सकाळी पण थोडा वेळ सोडायला सुरुवात केली, कारण हे काय करतात की हे जे अशा पद्धतीनं मागचे जे पंख आहेत तर ते कट करतात एकमेकांचे, त्याच्यामुळं थोडा वेळ सकाळी सोडत आहे. वातावरण खूप चेंज झालेलं आहे आता आणि ह्या वेळेमध्ये कोंबड्यांना आणि शेळ्यांना सुद्धा आजार येण्याची शक्यता आहे. लहान मुलांना पण आजार येतो, कारण वातावरण एकदम चेंज झालेलं आहे. त्याच्यामुळं सकाळी थोडा वेळ जे आहे तर त्या कोंबड्या सोडून नंतर मध्ये ह्या पिंजऱ्यात घालायच्या आणि नंतर आणखी 2 वाजता सोडायच्या. बाहेरचे मोकळं न सोडण्याचं कारण म्हणजे मांजर आहे, मांजर किंवा मुंगस वगैरे जे आहेत तर येऊन या ठिकाणी त्रास देतात किंवा त्यांना मारतात, घेऊन जातात. त्याच्यामुळे इथं आपल्याला तर काही कायम थांबता येत नाही गोट्यावर, त्याच्यामुळं मध्ये कोंडून मध्येच खायला देतो. तर बाहेर ज्यावेळेस जाळी मारली जाईल त्यावेळेस आपण बाहेर कोंबड्या सोडणार आहेत, त्यावेळेस मग कंटिन्यू आपल्याला मोकळे सोडता येतात कोंबड्या. वातावरणात बदल झाला तर लगेच सर्दी पण बघा कशा पद्धतीनं झालेली आहे शेळ्यांना, म्हणजे या पिल्ल्यालाच झाली तशी. शेळ्यांना सर्दीसाठी नॅटकॉफ नावाचं जे औषध असतं तर ते घेऊन येऊन त्यांना पाजायचं, मग लगेच लगेच सर्दी निघून जाते. सर्दीचा काही एवढा विषय नाही. बाथरूमचा दरवाजा मोडला होता, त्याच्यामुळे नवीन दरवाजा आणून या ठिकाणी बसवला जात आहे.
तर असा दरवाजा बसवून घेतलेला आहे बाथरूमला, पूर्वीचा खराब झालेला होता. इथं सिमेंट आणि विटा बसवून घ्यायच्या. इथे वॉश बेसिन बसवलेलं आहे. आता इथं नळी करून वरून पाणी घ्यायचं आहे इथं नवीन पद्धतीनं थोडंसं. आज गुरुवारचा उपवास आहे, त्याच्यामुळे फळावरच भागवायचे. बायको देत आहे फळं धुवून, आंबे वगैरे. ह्या फडाचं रान एवढंच राहिले आता नांगरायचं. आणि आता इथं जी काही पैप होती स्प्रिंकलरची, तर हे गोळा केलेली आहेत आता, म्हणजे थोडी राहिले तर हे गोळा करून ट्रॅक्टरमध्ये घेऊन गोट्यावर घेऊन जायचं आणि एवढं नांगरून घ्यायचं. म्हणजे सगळं नांगरट पूर्ण झालेले आहे. आता पाऊस एक पडल्यानंतर म्हणजे हे थोडंसं उन्हामध्ये तळेल, पण आता ऊन तर आज आहे, पाऊस तर दाखवतोय 2 दिवस, म्हणजे एवढा आठवडा तर पाऊस दाखवतोय, परंतु सध्या तर ऊन पडलंय चांगलं कडक एकदम. इतकं ऊन आणि इतका उकाडा आहे सध्या, म्हणजे अक्षरशः बाहेर आता जवळजवळ 4:30 4:45 वाजलेले आहेत, तरीसुद्धा असं बघू दे ना इतकं म्हणजे कडक ऊन अजूनसुद्धा आहे. पण तरीसुद्धा आता एवढे पैप गोळा करून इथलं नांगरून घ्यायचं. पाऊस येऊ न येऊ एक आठवडानंतर जे आहे ते एक तर रोटर किंवा मग पणजी मारून घ्यायची. आता कुठलं व्यवस्थित होईल म्हणजे पणजी आधी चालेल व्यवस्थित की रोटर, हे बघूनच मग नंतर तो निर्णय घ्यायचा. पण एक आठवडा तरी आता पूर्ण तळू द्यायचं उन्हामध्ये. जर पाऊस नाही आला तर बरं झालं, पाऊस आला तरी बरं झालं. कुठलेही काम आता व्यवस्थित म्हणजे सगळं नांगरट झालेले आहे पूर्ण. आता फक्त पुढची जी काय आता वाट बघायची पावसाची किंवा मग डायरेक्ट कुळवणी करून खरडे वगैरे मारून घ्यायचे, हे नियोजन आहे. हे आता हुलगा आहे आणि हे रान एकदम हलकं असल्यामुळं या ठिकाणी हुलग्याला जास्त काही म्हणजे माल लागला नाही. त्याच्यामुळे हे जे काढून टाकलेलं होतं तर आता शेळ्यांना हे घेऊन चाललो आहे ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊन हेही शेत रिकामं करायचं आणि ह्या ठिकाणी शेवगा किंवा आंबा लावायचा आपल्याला. तर बघूयात आता काय ठरतंय ते, कारण पूर्वी पण या ठिकाणी शेवगा होता परंतु लागवड व्यवस्थित झालेली नसल्यामुळे ते काढलं होतं आपण. आता पुन्हा एकदा नव्याने इथं या ठिकाणी लागवड करायची आहे आपल्याला. आता हे थोडंसं जे काढलेलं आहे तर ते घेऊन जाऊन शेळ्यांची तेवढीच व्यवस्था होईल या ह्याच्यामुळं. तुर्तास आजचा ब्लॉग या ठिकाणी आपण संपवत आहोत आणि पुन्हा भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.